दूध भारी, फॅट भारी, एस एन एफ बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
सडोली खालसा तालुका करवीर येथील रा.बा.पाटील विद्यालयाच्या सन एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदच्या दहावीच्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेहमेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी ए आर टू अजित ताम्हणकर यांनी शाळेतील जुन्या आठवणींना उजाळा दिला. वारकरी संप्रदायाचे जिल्हाध्यक्ष धनाजी पाटील यांनी तरुणांनी निरोगी व आनंदी जीवन जगण्यासाठी कानमंत्र दिला. यावेळी विविध क्षेत्रात नियुक्ती झालेल्या माजी विद्यार्थिनींचा विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. स्वागत पांडुरंग चौगले यांनी केले. प्रास्ताविक सुकुमार मानकर यांनी केले. स्नेह मेळाव्यास Anil Bhandari, T A Patil, Kumar Atigre, doctor Bajirao Mohite, Shankar Bhosale, M G Patil, Popat Magdum आदी पंचावन्न माजी विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. आभार संपतराव पाटील यांनी मानले. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टीमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टीमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारती.
म्हणूनच गोकुळचं फर्टीमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.